पीएम विश्वकर्मा योजनेचा वर्षपूर्ती सोहळा आज वर्ध्यामध्ये पार पडला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अमरावती येथे प्रधानमंत्री Mega Integrated Textile Region and Apparel पार्कची पायाभरणी सुद्धा करण्यात आली. राज्यातील 2 लाख नागरिकांना पीएम विश्वकर्मा योजनेचा लाभ आज मिळत आहे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. पीएम विश्वकर्मा योजनेचा वर्षपूर्ती सोहळा आज वर्ध्यामध्ये पार पडला. या कार्यक्रमाच्या निमित्तानेच विविध योजनांचं लोकार्पण करण्यात आलं. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार हे सुद्धा उपस्थित होते. यासोबतच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अमरावती येथे प्रधानमंत्री Mega Integrated Textile Region and Apparel पार्कची पायाभरणी सुद्धा करण्यात आली. महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळातर्फे राज्य अंमलबजावणी संस्था म्हणून हे पार्क 1000 एकरामध्ये उभारण्यात येत आहे. या पार्कमुळे थेट परदेशी गुंतवणुकीसह इतर प्रकारची गुंतवणूक मोठ्या प्रमाणावर आकर्षित होईल आणि रोजगार निर्मितीला प्रोत्साहन मिळेल. राज्यातील 1,50,000 युवक युवतींना दरवर्षी निशुल्क कौशल्य विकास प्रशिक्षण मिळू शकेल. पंतप्रधानांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजनेचा शुभारंभ झाला. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील महिलांच्या नेतृत्वाखाली नवोद्यमी स्टार्टअप्सला प्रारंभिक टप्प्यात मदत केली जाईल. 25 लाख रुपयांपर्यंत आर्थिक मदत दिली जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जे परिवर्तन सुरू केलंय ते मी महाराष्ट्रात देखील सुरू केलं. सोयाबीनला भाव मिळाले आहेत. शेतकऱ्यांसाठी आमच्या सरकारने मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला आहे. मोदींच्या आदर्शाने आम्ही लखपती दिदी, लाडकी बहीण योजनेचा लाभ महिलांना देऊ शकलो. देशाला 7 टेक्सटाईल पार्क मिळाले आहे. त्यातील एक पार्क अमरावतीला मिळाला आहे. त्यामधून अनेकांना रोजगार लाभला आहे. राज्यातील 2 लाख नागरिकांना पीएम विश्वकर्मा योजनेचा लाभ आज मिळत आहे. यामुळे 6.5 लाख लोकांचे जीवन बदलणार असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. पंतप्रधान मोदींनी महिलांना आत्मसन्मान मिळवून दिला. 10 वर्षामध्ये 10 कोटी महिला आत्मनिर्भर झाल्या. आज अहिल्याबाई होळकर स्टार्टअप योजना सुरू होत आहे. त्यासाठी महिलांना 25 लाखांचं अर्थसहाय्य मिळणार आहे. 1000 कॉलेजात आचार्य चाणक्य कौशल्य विभाग सुरू करत आहोत. पीएम मित्रा टेक्सटाईल पार्कचीही सुरुवात होणार आहे. या पार्कात 2 लाख रोजगार मिळणार आहे, असं म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोदींचं कौतुक केलंय. आपल्या भाषणात एकनाथ शिंदे यांनी राहुल गांधींवर सुद्धा निशाणा साधला. ते म्हणाले, काही लोक विदेशात जाऊन देशाला बदनाम करत आहेत, आरक्षण रद्द करण्याची भाषा करतायत. बाबासाहेबांनी जे आरक्षण दिलं ते कुणीही रद्द करू शकत नाही. जोपर्यंत मोदी सत्तेत आहेत तोपर्यंत कोणताही मायचा लाल आरक्षण रद्द करू शकत नाही, अशा शब्दात एकनाथ शिंदे यांनी राहुल गांधींवर टीका केली आहे.